रायगड जिल्ह्यात सध्या शेकडो गावे आदिवासी वाड्यापाड्यांना भीषण पाणी टंचाईच्या झळा जाणवत आहेत. पाणी स्रोत अपुरे पडत असल्याने महिला वर्गांची पाण्यासाठी दाही दिशा अक्षरशः भटकंती सुरू आहे. पाण्यासाठी ठिकठिकाणी आंदोलने केली जात आहेत. रोह्यातील कुंडलिका नदी परिसरालगतच्या तीरावरील उजव्या व डाव्या बाजूची सव्वीस गावे पिण्याच्या पाण्यासाठी पराकोटीचा संघर्ष करीत आहेत. पिण्याच्या पाण्यासाठी महिला आंदोलक आक्रमक झाले आहेत. महिला रणरागिणींनी पाणी पेटवलंय. संतप्त महिलांनी प्रशासनाला जाब विचारलाय. आम्हाला पाण्यापासून वंचित ठेवण्यात आलंय, याला जबाबदार कोण? कोट्यवधींचा निधी येतो जातो, मात्र प्रशासनाकडे वारंवार अर्ज विनंत्या करून केराची टोपली दाखवली जाते.
वर्ष होऊन गेली आमचा हा लढा चालू आहे आणि आता सव्वीस गावातल्या सगळ्या बायकांनी मिळून ठरवलंय की आता हा लढा आम्ही अंतिम टप्प्यापर्यंत नेणार. आम्हाला आमरण उपोषणाला बसायची वेळ का आली आणि ही वेळ येण्यासाठी कोण जबाबदार आहे? आम्ही कितीतरी वेळेस त्यांना आवेदनं दिली, पत्र दिली, स्वतः जाऊन भेटलो, पण एकाही आमच्या निवेदनाला या आपल्या प्रशासनानं कुठल्याही बाबतीमध्ये उत्तर दिलेलं नाहीये. एकदा झालं, दोनदा झालं, आम्ही जवळजवळ चार महिने त्याच्या मागे पाठपुरावा करतोय. बरं, त्यामागे पैसा खर्च होत नाहीये का? असंही नाही. आतापर्यंत जवळजवळ अख्ख्या तालुक्यामध्ये म्हणाल ना अडीच अडीचशे ते तीनशे कोटी रुपये खर्च झालेले आहेत. मग हे पैसे कोणाचे आहेत? हे आमच्या सर्वसामान्य ज- जनतेचेच आहेत ना. आम्ही जो टॅक्स भरतो तोच टॅक्स इथे वापरला जातोय. मग या टॅक्स मागे जे पैसे वापरले जात आहेत, पाण्यासारख्या मूलभूत गोष्टीवरती जर आम्हाला काय न्याय मिळत नसेल, गावागावामधल्या बायकांच्या डोक्यावरचा हंडा जर उतरत नसेल, तर आम्ही न्याय मागू नये का? आणि मागायचं तर कोणाकडे? किती वेळेस गेलो तरी ते उत्तर द्यायला तयार नाहीयेत. प्रशासन जबाबदारी घेणार आहे का नाही? प्रत्येक वेळेस ह्याने त्याच्याकडे बोट दाखवायचं, त्याने याच्याकडे बोट दाखवायचं. एम I D C म्हणते एमजीपी कडे जा, एमजीपी म्हणते एम I D C कडे जा. एकही जण अं, आपली जबाबदारी घ्यायला तयार नाही. बरं, तहसीलदारांकडे गेलो तर तहसीलदार म्हणतात की आमच्या आ- आवाक्यातलं हे काम नाही, आमच्याकडे हे नाही आहेत. मग नक्की जायचं कोणाकडे? एकाने तरी याची जबाबदारी घ्यायला हवी. आणि आता आमचा शेवटचं एक आहे की शेव आमच्या गा- सव्वीस गावामधल्या शेवटच्या गावापर्यंत प्रत्येक घराघरात पाणी हे पोचलं पाहिजे आणि ज्या अनधिकृत कनेक्शन आहेत पाईपलाईनला लावलेल्या, त्या तोडल्या गेल्या पाहिजे. त्या तोडल्या तर आमच्या गावामध्ये सगळ्यांना पुरेसं मुबलक पाणी पुरवठा होणार आहे. पण त्यासाठी या अकार्यक्षम प्रशासनाने जबाबदारी घेऊन आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची आता गरज आहे.